पुणे जिल्ह्यातील सगळ्यात टॉपची धावपट्टी असलेल्या आंबेगाव तालुक्यातील घोडेगावच्या हिंदकेसरी घाटामध्ये येत्या 4 डिसेंबर ते 7 डिसेंबर या दरम्यान दत्त जयंती निमित्त सद्गुरू सेवा मंडळाच्या वतीने यात्रेचे नियोजन करण्यात आलेले आहे.
पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की सालाबादप्रमाणे श्री दत्त जयंती यात्रा उत्सव बैलगाडा शर्यत या ठिकाणी 4/12 ते 7/12 या घोडेगावच्या पावनभूमीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. यासाठी हिंदकेसरी घाट पुणे जिल्ह्यातील टॉपची स्टेडियम टाईप असलेली धावपट्टी आणि एक नियोजक बद्धक या ठिकाणी असलेला सर्व यात्रा कमिटीचा जो कार्यक्रम आहे सद्गुरू सेवा मंडळ, त्याचप्रमाणे दत्त जयंती यात्रा उत्सव कमिटी अध्यक्ष कैलासभाऊ काळे, उपाध्यक्ष विनोद अण्णा कासार व सर्व दत्त जयंती यात्रा उत्सव कमिटी सर्व सहकारी या ठिकाणी आता 4/12 ते 7/12 या ठिकाणी दत्त जयंती यात्रा उत्सव या ठिकाणी संपन्न होणार आहे या घाटामध्ये. तरी ह्या यात्रेचं नियोजन जर सांगायचं जर बोललं तर एक हिंदकेसरी टॉपची धावपट्टी पुणे जिल्ह्यातील हिंदकेसरी हा एक घाट आहे दत्त जयंती आणि या ठिकाणी अनेक बैलगाडा शौकीन, अनेक बैलगाडा मालक ह्या यात्रेसाठी या घोडेगावमध्ये या यात्रेमध्ये आपला शेतकऱ्यांचा पहिला नामांकित बारी या ठिकाणी कशी होईल याची अनेक शेतकरी बंधू गाडा मालक या ठिकाणी काळजी घेतात. तर ही पश्चिम पट्ट्यातली पहिली यात्रा आहे. ह्या घाटामध्ये जर ज्या गाड्या मालकाची पहिली बारी या ठिकाणी जर बसली तर वर्षभर ती बारी 12 सेकंदमध्ये या ठिकाणी बसली असे दत्तगुरू महाराजांच्या कृपेने या ठिकाणी या दत्त जयंती घाटाचं नाव आहे. या ठिकाणी जर घाटाबद्दल जर बोलायचं गेलं तर आपण या ठिकाणी पाहता अशी एक स्टेडियम टाईप असलेली ही धावपट्टी आहे. त्यामध्ये यात्रा कमिटी, सद्गुरू सेवा मंडळ, दत्त जयंती यात्रा उत्सव कमिटी अतिशय नियोजकबद्ध या ठिकाणी काम करतं. या ठिकाणी प्रथमतः घाटामध्ये या ठिकाणी घाटाचे पूर्णपणे सफाई, त्यामध्ये एक बैलाला पायाला खडा पण टोचणार नाही असं नियोजन या ठिकाणी आमच्या सर्व यात्रा कमिटी, सद्गुरू सेवा मंडळ, त्याचप्रमाणे दत्त जयंती उत्सव कमिटी सर्व सहकारी असत या ठिकाणी खडा येचून करतात. त्यामध्ये या ठिकाणी घाटाची धावपट्टी असो, आळ्यामध्ये मोठ्या प्रमाणे गाडा पकडण्याचे आळं मोठं आहे, 1.5 ते 2 लाख रुपये खर्च करून वॉल कंपाऊंडचं यात्रा कमिटी या ठिकाणी काम करणार आहे. वरच्या बाजूला बैल पुढे जाऊ नये आळ्यातून, त्यामुळे पुढे त्या ठिकाणी सन्माननीय रोहिदास शेटे व त्यांचे सर्व घरातील परिवार या ठिकाणी स्वतःची जागा देऊन त्या ठिकाणी भिंतीचं या ठिकाणी मोठं 5-6 फुटीचं आळ्याच्या बाहेर बैल जाऊ नये म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यानंतर वसईतील सर्व शेतकरी या ठिकाणी बैल बांधण्यासाठी खूप अशी या ठिकाणी वसईतील सर्व शेतकरी जागा उपलब्ध करून आपला शेतातील जो उभा पिकामधला जो माल आहे तो या ठिकाणी काढून या ठिकाणी जागा उपलब्ध करून या ठिकाणी बैलांसाठी रावठी या ठिकाणी निर्माण करून देतात. त्यानंतरनं काळे आळ्यामध्ये जर बोलायचं ठरलं तर भरपूर अशी प्रशस्ती या ठिकाणी जागा आहे. नंतर या ठिकाणी कमिटीच्या वतीने, सद्गुरू सेवा मंडळाच्या वतीने जे यात्रेसाठी लागणारं जे सर्व नियोजन आहे यामध्ये कोणी या ठिकाणी कुठली दुर्घटना होत नाही, पण दुर्घटना जर झाली तर ॲम्ब्युलन्ससुद्धा या ठिकाणी सरकारी दवाखान्यातर्फे उपलब्ध असते. निळकंठ शेठ काळे या ठिकाणी देवेंद्र शेठ शहाच्या फाउंडेशनचे अध्यक्ष यांच्या वतीने या ठिकाणी ॲम्ब्युलन्स उपलब्ध असते. त्यानंतर या वरच्या बाजूला जर जे रॅकमधून गाड्या घुसतात फिटनेस सर्टिफिकेटसाठी डॉक्टर उपलब्ध असतो. त्या ठिकाणी जागेवर फिटनेस सर्टिफिकेट त्या ठिकाणी डॉक्टरच्या माध्यमातून यात्रा कमिटीच्या वतीने देण्यात येत असतं. त्यानंतरनं जर बोलायचं तर अतिशय सुंदर असं नियोजन, त्यामध्ये रेकवर सद्गुरू सेवा मंडळ, त्याचप्रमाणे दत्तजयंती उत्सव कमिटीची सर्व मुलं असतात. नंतरनं पुढं जो गाडा ओढण्यासाठी सर्व यात्रा कमिटीची मुलं त्या ठिकाणी उपलब्ध असतात. वरती निशाणापाशी पण या ठिकाणी गर्दी होऊ नये त्यासाठी पण सर्व सद्गुरू सेवा मंडळाची दत्तजयंती यात्रा उत्सव कमिटी सर्व सहकारी उपलब्ध या ठिकाणी असतात. दत्तजयंती यात्रा उत्सवासाठी अनेक घोडेगावातील तालुक्यातील जे प्रशासकीय कार्यालय आहे त्यामध्ये प्रथमतः घोडेगाव तहसील असो, त्याचप्रमाणे घोडेगाव पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे PW विभाग, पंचायत समिती आंबेगाव पशु विभाग व सर्कल भाऊसाहेब या ठिकाणी सर्व यात्रा कमिटीला आपली जी काय प्रशासना मान्यता देऊन वरती प्रांत कार्यालयामध्ये हे सर्व मंडळी या ठिकाणी साहेब अधिकारी लोक या ठिकाणी देतात. प्रशासकीय मान्यता घेऊन या ठिकाणी जी यात्रा दत्तजयंती यात्रा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं या ठिकाणी दत्तजयंती यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने मी या ठिकाणी स्वागत करतो. तर या ठिकाणी निमंत्रित बैलगाडा शर्यत असते. या निमंत्रित बैलगाडा शर्यतीमध्ये यावर्षी आपण 3 दिवस यात्रेचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. अनेक बैलगाडा मालकांच्या या ठिकाणी या दत्तजयंती उत्सवासाठी नाराजी या ठिकाणी होती, पण सर्वांच्या विचाराने दत्तजयंती यात्रा उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी 3 दिवस यात्रेचं नियोजन केलं आहे. सर्वांना सहभाग या ठिकाणी या यात्रेसाठी आपला गाडा बैल पळण्यासाठी झाला पाहिजे म्हणून या ठिकाणी 3 दिवस यात्रेचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये स्पीकर या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारेचा आवाज, त्यामध्ये जी यात्रा कमिटी असन, त्यामुळे निशान बहादर असन, अनेक बैलगाडा मालक या ठिकाणी असतील. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन करून ही यात्रा या ठिकाणी संपन्न करता येणार. उत्सव कमिटीच्या वतीने सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजन करण्याचं काम यात्रा कमिटीच्या वतीने चालू आहे. सर्व गाड्या मालकांनी अतिशय या यात्रेचा, बैलगाडा शर्यतीचा आनंद या ठिकाणी लुटायचा आहे. सर्वांना या ठिकाणी मी सद्गुरू सेवा मंडळाच्या वतीने, अध्यक्ष कैलासभाऊ काळे यांच्या वतीने, सर्व दत्तजयंती यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने सर्वांना अतिशय सुंदर प्रकारची यात्रा या ठिकाणी हिंदकेसरी दत्तजयंती घाट या ठिकाणी 4/12 ते 7/12 या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी सर्व गाडा मालकांनी, गाडा शौकीनांनी या यात्रेचा साठी उपस्थित राहून या यात्रेची शोभा वाढवावी.